श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आई वडिलांनी मुलांना, त्यांच्या सुनांना उत्तम प्रकारे शिकवण दिली पाहिजे, परंतु आई वडिलां आई वडिलांनी मुलांना आणि सुनांना चांगलीच अद्दल शिकवली. एका गावात एक काशीनाथ नावाचं गृहस्थ राहत होतं. त्यांच्या पत्नीचं नाव आनंदीबाई. त्यांना दोन मुलं आणि दोन मुली होत्या, असा परिवार होता. काशीनाथरावांनी आपला सर्व पैसा त्यांची मुलं व मुली यांचे शिक्षण, लग्न आणि त्यांच्यासाठी चांगली घरं बांधून देण्यासाठी खर्च केला. काशीनाथरावांची मुलं आणि सुना स्वार्थी असल्यामुळे त्यांना एवढं करून देखील त्यांच्या दयेवर जगण्याची वेळ आली. त्या दोघांना मुलांकडून अतिशय हीनपणाची व अपमानाची वागणूक मिळत असे. अचानक एके दिवशी काशीनाथरावांचा मृत्यू झाला व त्यामुळे ते बिचारे या त्रासातून सुटले, परंतु आनंदीबाई मात्र एकट्याच राहिल्या. आनंदीबाई असे एकदा उदास अशा मनस्थितीत देवळात गेल्या. तेथे त्यांना त्यांची बालमैत्रीण महादूबाई भेटली. तिला बघून त्यांना बरं वाटलं. महादूबाईंनी विचारलं, आनंदीबाई, तुम्ही एवढं उदास का? तेव्हा त्यांनी सर्व वृत्तांत सांगितला. ते सर्व ऐकल्यावर महादूबाईंनी तिला गुप्तपणे काहीतरी सांगितलं. ते ऐकल्यावर त्यांना थोडासा धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्याप्रमाणे महादूताईंनी सांगितलं होतं त्याप्रमाणे त्या एक बॅग घेऊन त्यांच्याकडे आल्या व त्यांची जणू काही पहिल्यांदाच भेट होत आहे असं दाखवलं आणि आनंदीबाईंना त्यांनी मिठी मारली. आनंदीबाईंनी त्यांना विचारले, महादू, तू येते आमच्या गावात, केव्हा आलीस आणि कोणाकडे उतरली आहेस? आता आनंदीबाईच्या दोन्ही सुना तिचा आवाज ऐकून लगेच आतून बाहेर आल्या. त्यांना बघताच महादूताई तिला म्हणाल्या, अगं मी दुसरीकडे कोणाकडे उतर उतरणार, आपण दोघी मावस बहिणी.
तरी सख्ख्या बहिणींपेक्षा जास्त जवळचे आपले संबंध आहेत. मला भाऊजी गेल्याचे समजले म्हणून मी तुला भेटायला व काहीतरी भेट देण्यासाठी मी तुझ्याकडे आले आहे. आता महादूताईंचं बोलणं ऐकून आनंदीबाई आदल्या दिवशी ठरवल्याप्रमाणे म्हणाल्या, महादूताई, तू मला भेटायला आलीस हे ऐकून फार बरं वाटलं, पण तू मला भेट द्यायला काही आणलंयस काही नाही? महादूताई जाणून बुजून रडण्याचा सूर काढत म्हणाल्या, अगं आनंदे, मला माहीत आहे की तुम्ही दोघांनी तुमचा सर्व पैसा मुलामुलींच्या शिक्षणात, लग्नात व त्यांची चांगली घरं बांधण्यासाठी खर्च केला आणि तुम्ही स्वतःसाठी मात्र काहीच नाही ठेवलं. ते ठीक आहे, कारण तुमची मुलं व सुना सर्व चांगली आहेत म्हणून ते तुझ्याशी प्रेमाने वागतात व तुझा सांभाळ करतात आणि यापुढेही तसेच चांगल्या प्रकारे वागतील अशी मला खात्री आहे. परंतु आमच्याकडे मात्र याच्या उलट परिस्थिती आहे. आमची आर्थिक परिस्थिती चांगली असून देखील मुलं शिकली नाहीत, त्यामुळे ते कुठलाही उद्योगधंदा करत नाहीत. त्यांना फक्त बसून खायला तेवढं आवडतं. घरची श्रीमंती आहे म्हणून त्यांची लग्न झाली, परंतु त्यांच्या बायका आमचा दोघांचाही सारखा अपमान करत असतात आणि माझी मुलं ते बघत असून देखील काही बोलत नाही. असे बोलत असताना महादूताईंनी परत डोळे पुसण्याचे नाटक केले व त्या पुढे म्हणाल्या, आता अशा परिस्थितीमुळे आम्हाला दोघांना जगण्याची इच्छा उरलीच नाही आणि आता आमचे आयुष्य ते असे किती उरले आहेत म्हणून मी ठरवलं की माझ्या यजमानांना जवळचं कोणीही विचारत नाही, मला तुझ्याशिवाय कोणी नाही, तेव्हा सर्व पैसा अडका मुलांना देण्याच्या ऐवजी तुला त्यातील थोडंसं द्यावं असा विचार करून मी माझ्या यजमानांच्या परवानगीने पंचवीस तोळं वजनाचं दहा बारा सोन्याचे दागिने व एकूण पन्नास हजार रुपये या बॅगेत आणले आहेत. त्या पन्नास हजार रकमेपैकी पंचेचाळीस हजारांच्या नोटा आहेत आणि एक एक रुपयाची पाच हजार नाणी आहेत. आता तू काहीही न बोलता आमची प्रेमाची भेट म्हणून ही बॅग घे आणि या बॅगेची चावी देखील घे. मी फक्त तुझ्याकडे चहा घेते आणि लगेचच निघते. महादूताईंचं हे बोलणं ऐकून आपल्या सासूची मावस बहीण काही सामान्य नसून अतिशय श्रीमंत आहे म्हणून तिने आपल्या सासूसाठी थोडक्यात काय तर आपल्यासाठी धनाची पेटी आणली आहे असा विचार करत त्यातील मोठी सून उगीचच प्रेमाचं नाटक करत त्यांना म्हणाली, हे काय मावशी, तुम्ही लगेच का निघालात? आता आले आहात तर राहा आमच्याकडे चार दिवस. तुमची मुलं व सुना ही नवीन पिढीची आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
तुम्ही दोघा पती पत्नींनी तुमचे जीवन यशस्वी केले आहे, तसेच आम्हालाही त्याबाबत तुम्ही मार्गदर्शन केलं तर बरं होईल. कसं जगायचं ते आम्हाला देखील कळेल. महादूताई म्हणाल्या, माझ्या यजमानांचे मित्र आज विमानाने रात्री बारा वाजता आमच्याकडे येणार आहेत, त्यामुळे मला राहता येणार नाही. आणि मार्गदर्शन ते काय करायचे? नुसता केलेला उपदेश हा कुचकामी ठरतो. प्रत्येक माणसाच्या जीवनात असा एकतरी प्रसंग येतो की त्यामुळे त्याचे डोळे उघडतात आणि तो माणूस सुज्ञ व समजदार असेल तर त्याला मार्ग दाखवतो. असे बोलून महादूताई चहा घेऊन लगेचच तिथून निघून गेल्या. महादूताई येऊन गेल्यापासून यमुनाबाईंची दोन्ही मुलं व सुना त्यांच्याशी खूप चांगले वागू लागली होती व खूप प्रेम देखील करू लागले. यमुनाबाई जेवण झाल्यावर रात्री आपल्या खोलीत जाऊन दाराला कडी लावून घेते व गोदीने बघा महादूताईंनी दिलेले रुपये दगडावर आपटून वाजवून मोजून घेत. त्या नाण्यांचा आवाज रात्रीच्या वेळेस स्पष्टपणे त्यांच्या मुलांना व सुनांना ऐकू जात व त्यांचे आनंदीबाईवरचे प्रेम अजूनच वाढत होते. जवळजवळ असे पाच सहा महिने चालू होते, परंतु पैसे मोजण्याचं काम मात्र संपत नव्हते. आनंदीबाईचे असे पाच सहा महिने सुखात गेले, परंतु एके दिवशी अचानक त्यांचा मृत्यू झाला. त्या गेल्यावर एक रिवाज म्हणून त्यांच्या सुनांनी व मुलांनी अश्रू देखील ढाळले. मग स्मशानातूनच आल्यावर मात्र त्यांनी लगेचच आईच्या खोलीत जाऊन त्या बॅगचं कुलूप उघडलं आणि त्यांना धक्का बसला, कारण त्यात फक्त जुनी वर्तमानपत्रे, चार पाच वजनदार दगड आणि एकुलता एक रुपया होता व तो रुपया देखील दगडावर आपटल्यामुळे पूर्णपणे ठेचला गेला होता. ते सर्व बघून मुलांना जे वाटत होतं की आईने आपल्याला उत्तम प्रकारे शिकवण दिली, परंतु आपण आईचं बोलणं, आईचे संस्कार, आईची शिकवण मनावर घेतली नाही, त्यामुळे आज आपल्यावर ही वेळ आली. म्हणून आई वडिलांनी दिलेले संस्कार हे उत्तम रीतीने आपल्याला पाळता आले पाहिजे. कारण का? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, मातृदेवो भव पितृदेवो भव ही शिकवण आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेली, त्यांचा आदर करणं आपल्याला नक्कीच आहे ना, आदर करता आला पाहिजे. परंतु मुलांना, मुलींना, सुनांना अद्दल घडवणारी आई ज्या प्रकारे आपल्याला शिकवते, बघा आपण कुठे चुकलेलो आहोत, कुठे बरोबर आहोत, हे आईचं कर्तव्य आहे. आपण उलट बोलत असतो, परंतु आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आई.
आईने दिलेली बघा प्रत्यक्षपणे संस्कार, आईने दिलेली शिकवण, त्या शिकवणीवर आणि संस्कारावर आपण ठाम राहिलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपण बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, लहान मुलं असतात, लहान मुले असतात, त्यांना आपण शिकवायला गेलो तर नक्कीच वळण लागेल. परंतु आता जर आपण मोठं झाल्यानंतर आपल्याला आता शिकवण दिली तर आपण ऐकत नाही. म्हणून ऐकलेचे ऐकावं पुन्हा पुन्हा, ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखील यांना ऐकले भूमंडळी. म्हणून जे आपण ऐकलेलं आहे ते आपल्याला पिंडामध्ये पेरता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.